M R Academy YouTube चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण राज्यामध्ये होणारी सार्वजनिक बांधकाम विभागाविषयी महत्त्वपूर्ण प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि एम आर अकॅडमी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस या दिवशी काल झालेला पेपर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. काल झालेले प्रश्न आज पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, या व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब, एम आर अकॅडमी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, दक्षिण भारतातील वायकोम सत्याग्रह चळवळ खालीलपैकी कशाशी संबंधित होती? तर मंदिर प्रवेशाशी संबंधित होती. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक दोन नंबरचा असा आहे, इसवी सन अठराशे नव्याण्णवमध्ये बीड येथे झालेल्या उठावाचे नेतृत्व कोणी केले होते? तर सदाशिव नीलकंठ जोशी यांनी केले होते. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तीन नंबरचा असा आहे, सन अठराशे दोनमध्ये कोणत्या पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला? तर दुसरा बाजीराव. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य होईल. प्रश्न क्रमांक या ठिकाणी चार नंबरचा असा आहे, महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखली जाते? तर बॉम्बे असोसिएशन या नावाने ओळखली जाते. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पाच नंबरचा असा आहे विद्यार्थी मित्रांनो, लाला हरदयाळ यांनी गदर संघटनेची स्थापना कुठे केली? तर अमेरिका या ठिकाणी लाला हरदयाळ यांनी गदर संघटनेची स्थापना अमेरिका या ठिकाणी केली. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सहा नंबरचा असा आहे, मुस्लिम लीगची स्थापना कुठे झाली? तर ढाका या ठिकाणी मुस्लिम लीगची स्थापना झाली. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सात नंबरचा असा आहे, मराठवाडा मुक्तीसंग्राम जालना येथील खालीलपैकी कोणास हुतात्मा प्राप्त झाले? गोविंदभाई स्रो गोविंदभाई श्रोफ यांना हुतात्मा प्राप्त झाले. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य होईल. प्रश्न क्रमांक या ठिकाणी आपण आठ नंबरचा पाहत आहोत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्येष्ठ पुत्राचे नाव काय होते? छत्रपती संभाजीराजे असे होते. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक नऊ नंबरचा असा आहे, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? पीपल्स एज्युकेशन सोसायटी सोसायटीची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक दहा नंबरचा असा आहे, तथागत गौतम बुद्धांनी प्रथम उपदेश केलेले सारनाथ हे ठिकाण खालीलपैकी कोठे आहे? तर वाराणसी या ठिकाणी आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अकरा नंबरचा असा आहे, भारतात अठराशे छप्पनमध्ये टिंबटिंब यांनी पुरातत्व विभागाची स्थापना केली. तर लॉर्ड डलहौसी यांनी पुरातत्व विभागाची स्थापना केली. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक बारा नंबरचा असा आहे, अफजल खान आणि शिवाजी महाराज यांनी यांची भेट कोणत्या गडाच्या पायथ्याशी झाली? तर प्रतापगड पायथ्याशी अफजल खान आणि शिवाजी महाराज यांची भेट झाली प्रतापगड गडाच्या पायथ्याशी. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तेरा नंबरचा असा आहे, महाराष्ट्रातील सातवाहन राज्यकर्त्याची राजधानी कोणत्या ठिकाणी होती? तर प्रतिष्ठान या ठिकाणी र सातवाहन राज्यकर्त्याची राजधानी होती. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चौदा नंबरचा असा आहे, अठराशे सत्तावन्नच्या उठाव अठराशे सत्तावन्नच्या सातारा राष्ट्रद्रोहाच्या कटाचे प्रमुख सूत्रधार कोण होते? रंगो बापूजी हे होते. अठराशे सत्तावन्नच्या सातारा राष्ट्रद्रोहाच्या कटाचे प्रमुख सूत्रधार रंगोजी बापूजी हे होते. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी पंधरा नंबरचा असा आहे, पश्चिम बंगाल या राज्यात रामकृष्ण मठाची स्थापना कोणी केली होती? तर स्वामी विवेकानंद यांनी केली होती. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी सोळा नंबरचा असा आहे, एकोणीसशे पंचवीसमधील उत्तर प्रदेशातील काकोरी कटाशी कोणती कार्यकारी संघटना संबंधित होती? Hindustan Republican Association. Hindustan Republican Association ही संघटना संबंधित होती. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सतरा नंबरचा असा आहे, ॲनी बेझंट यांनी कोणत्या नेत्यासोबत मिळून होमरूल चळवळ सुरू केली? तर लोकमान्य टिळक या नेत्यासोबत मिळून ॲनी बेझंट यांनी होमरूल चळवळ सुरू केली. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अठरा नंबरचा असा आहे, शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील सुमंताचे काम काय होते? तर परराज्याशी संबंध ठेवणे हे काम होते. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस नंबरचा असा आहे, डिप्रेस्ड क्लास मिशन ऑफ इंडियाची स्थापना केव्हा झाली, म्हणजे कोणी केली? तर या ठिकाणी वीरा शिंदे यांनी केली. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक वीस नंबरचा असा आहे, खालीलपैकी कोणाला आद्य क्रांतिकारक म्हणून ओळखले जाते? तर वासुदेव बळवंत फडके यांना आद्य क्रांतिकारक म्हणून ओळखले जाते. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकवीस नंबरचा असा आहे, मोहमेडन अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना कोणी केली? तर सर सय्यद अहमद खान यांनी केली. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक बावीस नंबरचा असा आहे, स्वतंत्र भारताच्या झेंड्याचे जनक म्हणून कोणाला उल कोणाचा उल्लेख केला जातो? तर मादाम भिकाजी कामा यांचा उल्लेख केला जातो. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तेवीस नंबरचा असा आहे, the economical history of India या प्रसिद्ध ग्रंथाचे लेखक कोण? तर आर सी दत्त हे आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तेवीस चोवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, राजर्षी शाहू महाराजांनी अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठी कोणते वसतिगृह सुरू केले? राजर्षी शाहू महाराजांनी अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठी मिस क्लार्क वसतिगृह सुरू केले. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस नंबरचा असा आहे, झाशीचा राजा गंगाधर याने मृत्यूपूर्वी दत्तक घेतलेल्या मुलाचे नाव काय आहे? तर दामोदरराव हे दत्तक घेतलेल्या मुलाचे नाव आहे. झाशीचा राजा गंगाधर यांनी मृत्यूच्या पूर्वी दत्तक घेतलेल्या मुलाचे नाव दामोदरराव असे आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचा मुख्य सरकारी वकील पदावर कोणाची निवड करण्यात आली? तर हितेन वेनेगावकर यांची निवड करण्यात आली आहे. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य. प्रश्न क्रमांक सत्तावीस नंबरचा असा आहे, महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाच्या सचिवपदी कोणाची निवडणूक झाली? सुरेश काकानी यांची निवडणूक झाली, निवड झाली. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस नंबरचा असा आहे, वर्ल्ड सायन्स डे कधी साजरा करण्यात येतो? वर्ल्ड सायन्स डे हा दहा नोव्हेंबर या दिवशी साजरा करण्यात येतो. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस नंबरचा असा आहे, ऑस्ट्रेलिया क्रिकेट संघाने कितव्या वेळेस I C C स्पर्धेची अंतिम फेरी गाठली आहे? तर तेराव्या स्पर्धेवेळेस I C C cricket अंतिम फेरी गाठलेली आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तीस नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतातील महिलांच्या स्टार्टअपची संख्या किती झाली आहे? तर ऐंशी हजार इतकी महिलांच्या स्टार्टअपची संख्या झाली आहे भारतामध्ये. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस काल झालेला पेपर आज आपण तीस प्रश्न कव्हर केले. हे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि M R academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार.